क्लीनचिट मी दिलेली नाही असं म्हणत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर आपण अजूनही ठाम असल्याचं सांगत विरोधकांना थेट उत्तर दिलंय. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघात काय परिस्थिती आहे याचं विश्लेषणही ऐकणार आहोत. तसंच तुरुंगात असलेल्या राजकीय नेत्यांना आता प्रचारात सहभागी होता येणार नाही असा आदेश हायकोर्टानं दिलाय. या बातमीसह मराठीतील ब्लॉकबस्टर झपाटलेला या सिनेमाचा तिसरा भाग आता येतोय. यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे अर्थात लक्ष्याच पुन्हा दिसणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनघा तांबे. आज दोन मे, वार गुरुवार. पॉडकास्टची सुरुवात करूयात प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या बातमीपासून. केंद्रातील भाजप प्रणित एनडीए सरकारनं दहा वर्षांच्या कालावधीत अनेक भ्रष्टाचारी नेत्यांना क्लीन चिट दिल्या, तसेच तपास एजन्सीजचा गैरवापर केला असा आरोप विरोधक करता आहेत. या आरोपांना आता खुद्द मोदींनीच उत्तर दिलंय. आपण कोणालाही क्लीन चिट दिलेली नाही अशा शब्दात त्यांनी भ्रष्टाचाराविरोधातील आपला लढा अजूनही कायम असल्याचं सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ए पी ग्लोबाले व सकाळ माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार यांची नुकतीच दिल्लीत भेट झाली. यावेळी मोदींनी भाजपवर होत असलेल्या आरोपांवर ही प्रतिक्रिया दिली आहे. तपास एजन्सीजच्या गैरवापराच्या आरोपावर पंतप्रधान म्हणाले, या तपास संस्था आमच्या हाती सत्ता येण्यापूर्वीपासून अस्तित्वात आहेत, तसंच त्यांच्याकडे असलेले अधिकारही आधीपासूनच आहेत. गेल्या काही वर्षात या संस्था पूर्ण कार्यक्षमतेनं काम करत नव्हत्या, पण आता त्या करता आहेत याची विरोधकांना अडचण होतीये. देशातल्या या तपास संस्थांची स्थापना ज्या कामांसाठी झाली आहे तेच काम त्या सध्या करता आहेत. त्यांच्यावर आमचा कोणत्याही प्रकारचा दबाव नाही. तसंच क्लीन चिट बाबत बोलायचं झाल्यास ज्या लोकांना क्लीन चिट मिळाल्यात त्या कोर्टानं दिल्यात. यापैकी कोणालाही मी क्लीन चिट दिलेली नाही. इथून पुढच्या काळातही आपला भ्रष्टाचाराविरोधातील लढा सुरूच राहणार आहे असं सांगताना मोदी पुढे म्हणाले की कोणत्याही प्रकरणातील आरोपीचा जामीन, सुटका किंवा शिक्षा याचा निर्णयही कोर्टानेच घेतलाय. याच्याशी माझा कोणताही संबंध नाही. उलट माझा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सुरू असलेला लढा कायम राहणार आहे असंही मोदींनी यावेळी सांगितलं.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथं महायुतीकडून शिंदे सेनेचे सदाशिव लोखंडे तर महाविकास आघाडीकडून ठाकरे सेनेचे भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्षा रुपवते या वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे ही निवडणूक तिरंगी होणार आहे. इथल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे बातमीदार सतीश वैजापूरकर यांनी.
शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा शुगर लॉबीचा प्रभाव असलेला मतदारसंघ आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं, आजवरच्या दोन्ही तिन्ही निवडणुकीचं शिवसेनेचा एकही आमदार नसताना गेल्या तीन निवडणुका शिवसेनेने जिंकलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये शकल झालेल्या शिवसेनेचेच दोन उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. गेल्या दोन निवडणुकीमध्ये इथून खासदार सदाशिव लोखंडे हे शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आरपीआयचे नेते रामदास आठवले यांचा पराभव केला होता. या निवडणुकीमध्ये तेच भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात उबाठा सेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. या निवडणुकीमध्ये जे काँग्रेसचे मातब्बर नेते आहेत माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि इकडे महायुतीचे महसूल मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या दोन मातब्बर नेत्यांचा हा मतदारसंघ एका अर्थाने होम ग्राउंड असल्यामुळे या दोघांचीही प्रतिष्ठा या निवडणुकीच्या निमित्ताने पणाला लागलेली आहे. परंतु या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे, राष्ट्रीय मुद्द्याची चर्चा नव्हे तर इथे स्थानिक मुद्द्यांची चर्चा होते आहे आणि जनसंपर्क, खासदारांचा जनसंपर्क हा कळीचा मुद्दा ठरतो आहे. आणि आणखीन या निवडणुकीचे एक वैशिष्ट्य आहे की उत्कर्षा रुपवते ज्या काँग्रेसच्या यापूर्वी सक्रिय कार्यकर्त्या होत्या त्या वंचित बहुजन आघाडीकडून ऐनवेळी निवडणुकीत उतरल्यामुळे ही लढत तिरंगी होते की काय अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि जर उत्कर्षा रुपवतेंनी या मतदारसंघ राखीव असल्यामुळे या मतदारसंघामध्ये नवबौद्धांची अडीच सव्वा दोन ते अडीच लाख मतं आहेत, या मताची बेगमी जर उत्कर्षा रुपवते करू शकल्या त्यातील काही मतांची मोठ्या प्रमाणावर तर ही लढंगी ही लढत तिरंगी होईल. आणि जर रुपवतेंना बऱ्यापैकी मतदान झालं तर महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना त्यांचा फटका बसू शकतो. आणि जर जनसंपर्क हा मुद्दा जो सध्या चर्चेला जातो आहे त्यावर जर मतदारांनी भर दिला तर ही निवडणूक कमालीची चुरशीची होऊन भाऊसाहेब वाकचौरेंच्या बाजूनी सुद्धा कौल जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं या मतदारसंघाचं जाहीर प्रचाराला वेग येण्यापूर्वीचं चित्र आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज I P एलमध्ये राजस्थान आणि हैदराबाद या दोन संघांमध्ये महत्वाची लढत होणार आहे. ही लढत कशी असेल ऐका. अनिरुद्ध संगपाळ यांनी हे विश्लेषण केलं होतं.
बघता बघता I P एलच्या सतराव्या हंगामाचा पन्नासावा सामना आलाय. हा सामना राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणार आहे. राजस्थान रॉयल्स सध्या पॉईंट टेबलमध्ये टॉपर आहेत, ते सोळा गुणांसह अव्वल स्थानावर आहेत. जरी त्यांचे सोळा गुण झाले असले तरी त्यांच्या नावासमोर अजून क्वालिफायचा क्यू लागलेला नाही. त्यामुळे आजच्या सामन्यात हैदराबादला हरवून ते क्वालिफाय होण्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच चांगला जोर लावतील. दुसरीकडे सनरायझर्स हैदराबाद आहे जी दहा गुणांसह सध्या पाचव्या स्थानावर आहे. ते सुद्धा प्लेऑफच्या प्लेऑफमध्ये जाण्यासाठी आजच्या सामना जिंकणं त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळं ते देखील जीवाचं रान करतील आजच्या सामन्यात, या यावर काही शंका नाही. हैदराबादची टीम पाहिली तर त्यांच्याकडे Travis Head, Abhishek Sharma, Markram, हे क्लासेन यासारखे वर्ल्ड क्लास बॅट्समन आहेत. त्याचबरोबर गोलंदाजीमध्ये पॅट कमिन्स, भुवनेश्वर कुमार, टी नटराजन अशी तगडी बॉलिंग लाईनअप आहे. त्यामुळं त्यात ते होम ग्राउंडवर खेळत असल्यामुळे त्यांना थोडासा ॲडव्हान्टेज आहे. पण राजस्थानची टीम देखील आतापर्यंत फक्त एक सामना हरली आहे, त्यामुळं ते आव्हान देखील खूप कडवं असणार आहे. यशस्वी जयस्वाल हा फॉर्ममध्ये आलेला आहे आणि गेल्या सामन्यात त्याने शतक ठोकल्यामुळं नक्कीच या सामन्यात त्याच्याकडे लक्ष असणार आहे. त्या-, त्यातच टी ट्वेंटीच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या संघात त्याचं नाव आल्यामुळं तो आता बिनधास्त असेल आणि त्या तो बिनधास्तपणा त्याच्या बॅटिंगमधून नक्कीच दिसेल अशी आशा आपण करूया.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे अटकेतील राजकीय नेत्यांबाबत. तुरुंगात असलेल्या राजकीय नेत्यांना लोकसभा निवडणुकीसाठी व्हर्च्युअल पद्धतीनं प्रचाराची परवानगी दिल्ली हायकोर्टानं बुधवारी नाकारली. संबंधित याचिकेवर अनेक प्रश्न उपस्थित करत ही याचिका अत्यंत साहसी आणि कायद्याच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात असल्याचं कोर्टानं म्हटलं. न्यायालय धोरणात्मक निर्णय घेत नाहीत आणि अशा मुद्द्यांवर निर्णय घेणं संसदेचं काम आहे, अशी टिप्पणी यावर प्रभारी मुख्य न्यायाधीश मनमोहन आणि न्यायमूर्ती मनमीत अरोरा यांच्या खंडपीठानं केली. आम्ही कोठडीतील आरोपीला प्रचाराची परवानगी देऊ शकत नाही, अन्यथा सर्व बलात्कारी खुनी निवडणुकीच्या अगोदर राजकीय पक्ष काढू लागतील, असंही खंडपीठानं यावेळी म्हटलं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गायक सिद्धू मुसेवाला हत्याकांडासंबंधी. पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गोल्डी ब्रार याची हत्या करण्यात आली आहे. अमेरिकेत गोळ्या घालून त्याची हत्या करण्यात आली आहे. डल्ला लखबीर टोळीनं गोल्डीच्या हत्येची जबाबदारी स्वीकारली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे एका अनोख्या विश्वविक्रमाची. एरोमॉडेलिंग क्षेत्रात महत्वाची कामगिरी करणारे नागपूरचे एरोमॉडेलिंग तज्ज्ञ डॉक्टर राजेश जोशी यांनी सर्वात छोटं आणि हलकं विमान तयार केलंय. त्यांच्या या अनोख्या विमानाची इंडिया बुकसह आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर जोशी यांनी काही महिन्यांपूर्वी तीस फूट उंच उडू शकणारं पाऊण ग्रामपेक्षाही अर्थात सातशे सत्तर मिलीग्राम इतक्या वजनाचं रबर पॉवर्ड इंडोर विमान तयार केलं होतं. आतापर्यंत भारतात व आशिया खंडात कोणीही अशा प्रकारचं छोटेखानी विमान तयार केलेलं नाही. आता पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात. मराठी इंडस्ट्रीतील ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश कोठारे आणि दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अनोख्या मैत्रीबाबतची ही बातमी आहे. महेश कोठारे सध्या आपल्या ब्लॉकबस्टर झपाटलेला या सिनेमाच्या तिसऱ्या भागाची निर्मिती करता आहेत. हा सिनेमा आणि लक्ष्मीकांत बेर्डे याचं अतूट नातं आहे. त्यामुळेच आता या सिनेमाच्या तिसऱ्या भागातही लक्ष्मीकांत बेर्डे अर्थात चाहत्यांचा लक्ष्या पुन्हा एकदा दिसणार आहे. नुकत्याच एका मुलाखतीत कोठारे यांनी झपाटलेला तीन या सिनेमात लक्ष्याचं ए I version तयार करणार असल्याचं सांगितलंय. यात तात्या विंचू या प्रसिद्ध विलनचंही ए I version पाहायला मिळू शकतं. हॉलिवूडच्या गाजलेल्या फास्ट अँड फ्युरियस सिनेमाच्या सातव्या भागात ए आय तंत्रज्ञानाचा वापर करत अभिनेता पॉल वॉकरला रिक्रिएट करण्यात आलं होतं. या सिनेमाच्या रिलीजपूर्वीच पॉलचा मृत्यू झाल्यानं हा प्रयोग करण्यात आला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.